उद्या मैदान होते वडूज फाटीवरती आणि त्या मैदानामध्ये आपण एक टोटल 20 अंदाजित पैरे निवडलेले आहेत. नक्की तर चला मग बघूया वडूज फाटीवरती उद्या होणाऱ्या एक बैल एक दुसरा मैदानामध्ये कोणकोणत्या 20 जोड्या अशा निवडलेल्या आहेत त्या पळतील. बघूया, चला सुरुवात करूया. एक नंबरला पळेल उद्या मैदानामध्ये एक नंबरचा जो पैरा आहे तो चंचळीकरांचा दिमागराव आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल नंद्या. ही जोडी मागच्या वेळेस पळालेली. नक्कीच या गाडीनं पब्लिकनं पळून डोळ्याचं पारणं फेडलेलं. नक्कीच ती कमाल करेल का उद्या, बघूया उद्या अशा मैदानामध्ये. 2 नंबरचा पैरा कोण असेल? 2 नंबरचा पैरा जो आहे तो लिंबकरांचा घरचा साज पळताना दिसेल. झोल्या आणि रावण सुंदर असे घरची साज पळताना दिसेल. झोल्या खूप स्पीडनं पळतोय, पब्लिकनं पळतो झोल्या आणि रावण पण दोन्ही खांदे पळतो, त्याच्यामुळे ताळमेळ जुळेल उद्या आणि बघूया उद्या काय कमाल करतायत घरचा साज लिंबकरांचा. 3 नंबरला पळेल मुंबईचा कोहिनूर आणि त्याच्यासोबत पळेल जलवा. जलवा आणि कोहिनूर उद्या पळताना दिसतील उद्या एक बैल एक दुसरा मैदानात. 4 नंबरचा पैरा जो आहे तो दैवत गोवेकर यांचा वडकीकरांचा बैजा आणि त्याच्यासोबत पळेल नेर या गावचा परिंदा हा बैल. परिंदा आणि बैजा बघू उद्या काय कमाल करतील, कारण की दैवत गोवेकर यांचा बैजाला खूप दिवस झाले गुलाल नशिबी नाहीये, पैरे जुळत नाहीत व्यवस्थित, परंतु असू द्या तो बैल हुकुमी एक्का आहे त्यांचा, नक्कीच उद्या मजल मारेल आणि उद्या गुलालामध्ये नक्कीच राहील तो बैजा वडकीचा. 5 नंबरचा पैरा जो आहे तो सुंदर पैरा आहे, रेहमान आणि पाखऱ्या ही जोडी पळताना दिसेल. सगळ्या महाराष्ट्राला माहितीच आहे रेहमान काय पळतो आणि पाखऱ्या सुद्धा छानच पळतो. बघूया उद्या नावारूपास ते पळतील का, ठीक आहे बघूया उद्याच. 6 नंबरचा पैरा आहे रुद्रा आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल दिघंचीकरांचा वजीर. वजीर आणि रुद्रा उद्या काय कमाल करतील बघूया उद्याच्याच मैदानामध्ये. 7 नंबरचा पैरा आहे सम्राट आणि डमरू. डमरू सध्या सध्या महाराष्ट्रामध्ये फॉर्ममध्ये आहे डमरू आणि बघूया हा सम्राट छत्रपती संभाजीनगरचा नाही आहे, हा दुसरा सम्राट आहे, परंतु बघूया उद्या काय कमाल करते ही जोडी. 8 नंबरचा पैरा आहे जॉर्डन आणि पिस्टन ही जोडी पळताना दिसेल. आत्ता जॉर्डन खूप स्पीडमध्ये पळतोय आणि पिस्टन हा दुसरा आहे, त्याच्यामुळे बघूया उद्या काय कमाल करतील पिस्टन. 9 नंबरला पळतोय घरणिकीकरांचा बुलेट आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल उंबरमळेकरांचा सर्जा. सर्जा आणि उंबरमळेकरांचा उंबरमळेकरांचा सर्जा आणि घरणिकीकरांचा बुलेट ही जोडी उद्या पळताना दिसेल. 10 नंबरला ओगलेवाडीकरांचा घरचा साज पळताना दिसेल, म्हणजेच नक्की कोण, तेजा आणि त्यांची नवीन खरेदी जी आहे ती सकपाल नावाचा बैल आहे. सकपाल हा दुसरा आहे. सकपाल आणि तेजा उद्या नक्कीच गुलालामध्ये राहतील. ओगलेवाडीचा तेजा सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे की संग्राम उदयसिंह पाटील यांचा जो आहे बैल तो उद्या कमाल करेल.
11 नंबरचा पैरा जो आहे तो स्पायडर आणि सदाशिवनगरचा साहेब्या ही जोडी पाहताना दिसेल. बघूया, स्पायडर सध्या चर्चेमध्ये आहे आणि तो धुमाकूळ घालतोय. नक्कीच उद्या तुम्हाला फायनलमध्ये दिसेल. स्पायडरवरती ध्यान ठेवा, तो बैल चांगला पळतोय. 12 नंबरचा पैरा आहे वडूजकरांचा घरचा साज पळताना दिसेल उद्या मैदानामध्ये. सर्जा राजा ही जोडी, ही जुन्या नाव, जुन्या बैल मालकांची जो नाव आहेत, म्हणजे जुनी जी बैल असायची जावणीला त्यांची नाव आहेत सर्जा राजा. बघूया उद्या काय कमाल करतायत ते. 13 नंबरचा पैरा आहे माऊली आणि लक्की डॉन. सुंदर गाडी आहे बरं का. देवा ड्रायव्हर, स्वतः देवा ड्रायव्हर यांचा लक्की डॉन आहे बरं का. देवा ड्रायव्हर सगळ्या महाराष्ट्रात प्रसिद्ध ड्रायव्हर आहेत. बघूया उद्या माऊली कितपत साथ देतोय लक्की डॉनला. 14 नंबरचा पैरा आहे लक्षा आणि मादळ मोठीकरांचा शिक्रा. शिक्रा आता सध्या फॉर्मला आहे. शिक्राचा फॉर्म बघता असं वाटतंय की तो वर्चस्व राखेल. बघूया उद्याच काय करेल कमाल तो. 15 नंबरचा पैरा आहे आव्हारवाडीकरांचा वादळ आणि 65 65 बादल निमगावकरांचा. बघूया बादल आणि वादळ हे काय कमाल करते जोडी उद्याच्या मैदानामध्ये. 17 नंबरचा पैरा आहे आगा शिवनगरकरांचा शंभू आणि बापूशेठ भाडळे यांचा वादळ. आत्ता जो चिमण्या आणि शंभू ज्यांचा आहे त्यांचाच वादळ नावाचा बैल आहे. बघूया उद्या वादळ आणि शंभू उद्या काय करतायत कमाल ते. 18 नंबरचा पैरा आहे स्नेहा चव्हाण यांचा घरचा साज पळताना दिसेल बादशाह आणि गोल्या. सुंदर गाडी पळतोय गोल्या, सगळ्या महाराष्ट्रात आता फॉर्ममध्ये आहे, नाव चर्चेत आहे गोल्याचं. बघूया उद्या काय कमाल करतोय गोल्या. 19 नंबरचा पैरा आहे शिवाय, मुळशीकरांचा शिवाय येतोय उद्या मैदानामध्ये आणि सिद्धेश्वर कुरोलीचा लक्षा ही जोडीने एकदा फायनल मारलेला होता. नक्कीच ही जोडी पुन्हा पळताना दिसेल उद्याच्या मैदानामध्ये. आणि आतनं बाहेरनं पब्लिकनं कुठने असू द्या, चांगला हा जोड जमतोय. उद्या काय कमाल करतोय बघूया उद्या मैदानामध्ये. आणि शेवटचा पैरा जो आहे तो 20 नंबरचा मासुर्णेकरांचा शंभू आणि मथुरा फार्म उर्मिलाताई गायकवाड यांचा जीवा पळताना दिसेल. जीवा आणि मासुर्णेचा शंभू ही जोडी चांगली पळते. मागच्या वेळेस या जोडीनं गुलाल घेतलेला, परंतु आता बघूया उद्या काय कमाल करते ही जोडी. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.